नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन. आज आपण या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यामध्ये टोमॅटोच्या कोणत्या व्हरायटीची निवड करावी याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्यांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी लागवडी ह्या फेब्रुवारीच्या पुढे आपल्या भागामध्ये सुरू होत असतात. तर उन्हाळ्यामध्ये तापमान हे पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत जात असते. तर अशा तापमानामध्ये ज्या व्हरायट्या टिकू शकतात अशा व्हरायटींची निवड आपण आपल्याला टोमॅटोमध्ये उन्हाळी लागवडीसाठी करायची आहे. यामध्ये मी तुम्हाला आज चार व्हरायटी सजेस्ट करणार आहे. यातील पहिली व्हरायटी आहे ती म्हणजे टी ओ दहा सत्तावन्न, दुसरी व्हरायटी आहे ती म्हणजे टी ओ बासष्ट बेचाळीस. या ज्या काही दोन व्हरायटी आहेत या Syngenta कंपनीच्या व्हरायटी आहेत. या रोप लागवडीनंतर साठ दिवसांनी हार्वेस्टिंगला येतात. या व्हरायट्यांच्या टोमॅटोच्या फळाचं वजन हे ऐंशी ते शंभर ग्रॅमच्या दरम्यान असतं. त्याचबरोबर या व्हरायट्या टोमॅटो लीफ कर्ल व्हायरस या विषाणूजन्य रोगाला प्रतिरोधक असतात. तसेच या व्हरायट्यांची फळधारणा बुडापासून शेंड्यापर्यंत उन्हामध्ये चांगल्या प्रकारे होत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, व्हराय तिसरी व्हरायटी आहे ती म्हणजे Seminis कंपनीची अथर्व, जी रोप लागवडीनंतर साठ दिवसांनी हार्वेस्टिंगला येते. त्याचबरोबर ही जी काही व्हरायटी आहे या व्हरायटीमध्ये फळधारणा चांगल्या प्रकारे होत असते. त्याचबरोबर फळांचा आकार हा शंभर ग्रॅमच्या आसपास असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यातील चौथी व्हरायटी आहे ती म्हणजे अडवंटा कंपनीची ए डी व्ही पाचशे पंच्याहत्तर. शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीच्या फळांचा वजन हे शंभर ते एकशे वीस ग्रॅमच्या दरम्यान असते. त्याचबरोबर या व्हरायटीमध्ये त्यामध्ये कमी परंतु शेंड्यामध्ये आणि मधल्या लेअरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फळधारणा असते. त्याचबरोबर या व्हरायटीची जी काही वाढीच्या अवस्थेमध्ये वाढ आहे ती वाढ ही चांगल्या प्रकारे होत असते. त्याचबरोबर या व्हरायटीमध्ये फळांचा आकार ही चांगल्या प्रकारे होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्या काही या चार व्हरायटी आहेत या तुमच्या टोमॅटो लीफ कर्ल व्हायरस या विषाणूजन्य रोगाला प्रतिरोधक आहेत. त्याचबरोबर पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसच्या तापमानामध्ये चांगल्या प्रकारे या व्हरायटींची वाढ होते. त्याचबरोबर या चारही व्हरायटींमध्ये चांगल्या प्रकारे फळधारणा होत असते व फळांचा आकारही चांगल्या प्रकारे वाढत असतो. तर शेतकरी मित्रांनो, फक्त या व्हरायट्यांमध्ये तुम्हाला फळांचा आकार वाढवण्यासाठी रोप लागवडीनंतर पंचेचाळीस दिवसांनी खतांचं योग्य प्रकारे नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही लागवडीसाठी या चारीपैकी कोणत्याही एका व्हरायटीची निवड आपणास करायची आहे, ज्यामध्ये तुम्ही दहा सत्तावन्न निवडू शकता, बासष्ट बेचाळीस निवडू शकता, अथर्व निवडू शकता किंवा पाचशे पंच्याहत्तर ही व्हरायटी निवडू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.